कोणीही कधीही खाऊ शकेल अशी आज मी मुगडाळीची खिचडी बनवलेली आहे. त्यासाठी करायचं काय की एक वाटी मूगडाळ घ्यायची आणि पाव वाटी, त्याच वाटीने पाव वाटी तांदूळ घ्यायचा. घरातला जो तुम्ही वापरता तांदूळ, रोजचा वापरातला तांदूळ इथे घ्यायचा आहे. तर बघा, या एका वाटीने मी हे प्रमाण घेतलेलं आहे. तर ते हे डाळ आणि तांदूळ एकत्र भिजवत ठेवायचे 15 ते 20 मिनटं आणि नंतर आता चाळणीवरती मी गाळून ठेवलेले आहेत. तर आता कुकरमध्येच आपण ही खिचडी करणार आहोत. फोडणीसाठी थोडंसं तेल ओतलेलं आहे, थोडंसं तूप एकत्र तापल्यानंतर ह्यामध्ये जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे, हिंग टाकायचं आहे फोडणीला. तिखटाप्रमाणे इथे मी 3 मिरच्या टाकलेल्या आहेत तिखटवाल्या, तुम्हाला हवं तेवढं तिखटाप्रमाणे मिरच्या टाकू शकता. कढीपत्ता इथे टाकलेला आहे फोडणीला. आता फोडणी चांगली परतून घ्यायची आहे. आता फोडणी चांगली परतली की एक मोठाला टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि या फोडणीतच तो टोमॅटो काय करायचा आहे की आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो टाकल्यानंतर चांगला परतून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे घरामध्ये ना थोडेसे मटर उरले होते, तर मी मटरही या खिचडीमध्ये टाकलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरीही चालतील. आता आपल्याला चाळणीवरती जे आपण गाळून ठेवलेलं आहे डाळ आणि तांदूळ, तर ते डाळ आणि तांदूळ आपल्याला या फोडणीमध्ये आता टाकून घ्यायचं आहे आणि चांगले 2 ते 3 मिनिटं आपल्याला ह्या फोडणीमध्येच हे डाळ तांदूळ काय करायचं आहे की परतून घ्यायचं आहे. तर बघा, डाळ तांदूळ चांगले ह्या फोडणीमध्ये परतले की आपल्याला काय करायचं आहे की ह्या फोडणीमध्ये आपल्याला आता हळद ॲड करून घ्यायची आहे. तर ह्या डाळ आणि तांदळामध्ये पाव चमचा हळद मी आता ॲड करून घेतलेली आहे आणि ह्यामध्ये आता आपल्याला टोटल ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतलेले होते त्याच वाटीने 4 वाटी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा, मी त्याच वाटीने 4 वाटी इथे पाणी ॲड करून घेतलेलं आहे. टोपामध्ये 3 वाटी होता आणि हे 1 वाटी 4 वाटी असं हे पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर आता चांगलं ढवळून घ्यायचं आहे सर्व साहित्य आणि आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि ह्याला जरा उकळ फुटली की आपल्याला काय करायचं की याला ह्या कुकरच्या 2 शिट्या, हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. ही मित्रांनो, ही जी खिचडी आहे ना चवीला इतकी सुंदर लागते, तर ही कोणी आजारी माणसालाही तुम्ही करून देऊ शकता, तेही आवडीने खातील. इतरही वेळेस तुम्ही कधीही केलात आणि ही खाल्लात ना तर गरमागरम खिचडी अतिशय सुंदर अशी ही खिचडी लागते. आता 2 शिट्ट्या झाल्या होत्या आणि कुकर थंड झाल्यावर आता मी ह्या ओपन करून घेतलेला आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट प्रमाणात आपली ही खिचडी जी आहे ही रेडी झालेली आहे. इथे ना मी इंद्रायणी तांदूळ वापरला होता. तुमच्या घरात जो तुम्ही रेग्युलर तांदूळ वापरता तोही वापरला तरीही चालेल. तर बघा, छान अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. ही खिचडी आता मी सर्व करून घेतलेली आहे. ह्याच्यासोबत मी भरलेली मिरची फ्राय केली होती, तर ती मिरची आणि खिचडी असा बेत मी केला होता. अतिशय सुंदर असा लागतो. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा सर्व मंडळी आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.